Hello friends, welcome and welcome back to my channel. तर काल ॲक्च्युली माझी तब्येत जरा बरी नव्हती, त्यामुळे मी कालचा व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. पण म्हटलं आज चुकायला नको म्हणून म्हटलं आज टाकूया. आणि हे आहे कालचं रायाचं. ॲक्च्युली आम्ही स्विमिंगला गेलो होतो, तिथं तो गेल्यानंतर मला नेहमी मोबाईल दे म्हणून त्रास देत असतो. काल तिथे असं खेळायला थोडंसं गार्डन एरिया होता, तर तिथे मी त्याला खेळायला बसवलं होतं. आणि तनिष्काची आणि रायाची अशी मजा मस्ती चाललेली असते घरी. आणि आज खूप मालाचं लोडिंग करायचं होतं गाडीमध्ये, तर जवळजवळ अडीचशे ते तीनशे बॉटल आम्हाला इथे लोडिंग करायचं होतं. आणि ते झालं. मग आज वातावरण तर ढगाळच आहे, पाऊस पडेल असं वाटतंय. तेवढ्यातच पावसाला सुरुवात झाली आणि खूप मोठा पाऊस आला होता. त्यात मुलांचं पावसात भिजायचं चालू होतं. भिजू नका म्हटल्यावर त्यांनी छत्री घेऊन बाहेर भिजायला सुरुवात केली, कारण डोकं भिजत नाही म्हणून. तर असं काही चाललं होतं मुलांचं घरी आणि पाऊस खूप होता. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे नवीन तुम्हाला सांगायची म्हणजे लेदरच्या बॅग्स ज्या असतात त्या पावसाळ्यामध्ये फंगस येतो किंवा दमटपणामुळे बुरशी वगैरे येते, तर त्या क्लीन कशा करायच्या, तर त्याचा हा थोडासा सविस्तर थोडीशी माहिती. तर व्हिनेगर घ्यायचं, बेकिंग सोडा घरातला घ्यायचा, बेबी शॅम्पू घ्यायचा आणि ज जाड ब्रिसल असलेला ब्रश घ्यायचा की जेणेकरून त्याने आपल्याला ते व्यवस्थित लावता येईल. मग ते तुमच्या तुमची बॅग कुठे खराब झाली असेल तर त्या भागावर तिथं किंवा पूर्ण बॅग जर तुम्हाला क्लिक करायची असेल तर हे सगळं मिश्रण त्या बॅगला लावून घ्यायचं. एक पाच मिनिटं ठेवायचं हार्डली. मग त्याच्यानंतर ते स्वच्छ कापडाने किंवा टिश्यूने तुम्ही पुसून घेतलं तरी चालेल, फक्त पाणी लावायचं नाही इथे क्लीन करत असताना. तर तुमची बॅग पुन्हा जशी नवीन आणलेली असते तशी एकदम दिसायला लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बॅगला फंगस वगैरे आला असेल तर ते तुम्ही क्लीन करू शकता या ट्रिकने. तर ही छोटीशी ट्रिक आहे लेदर बॅग क्लीन करण्याची. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then, bye bye.